नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांचे माझ्या Shahrukh Malnas या शेतकऱ्यांच्या विश्वसनीय यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजचा जो आपला विषय आहे तो सर्वात महत्त्वाचा विषय आहे की सुधारित पीक विमाबद्दल आपण तुम्हाला पूर्णरित्या सविस्तररित्या माहिती सांगणार आहोत. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण ती माहिती सांगितली आहे, तो आपला पार्ट वन होता असं समजून चला आणि तो व्हिडिओ अगोदर बघून घ्या. याच्या पहिलेचा व्हिडिओ त्याच्यावर दाखवलेलाच आहे, त्याच्यावर टायटल आहे, थंबनेल आहे, सर्च मारा आणि पहा, या चॅनलवर आहे. आता याच व्हिडिओमध्ये आपण काही विशिष्ट बाबी सुधारित पीक विमा योजनेअंतर्गतच्या डिस्कस करूया. व्हिडिओला सुरू करूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. उंबरठा उत्पादन, अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांचे उंबरठा उत्पादन हे मागील सात वर्षातील सर्वाधिक उत्पादनाची पाच वर्षाचे सरासरी उत्पादन गुणिले त्या पिकाचा जोखीम स्तर विचारात घेऊन निश्चित केले जाते. जे उंबरठा उत्पादन आहे जे मागील मागील सात वर्षातील सर्वाधिक उत्पादनाची पाच वर्ष असे त्याचा गुणाकार भागाकार करून सरासरी काढून त्या पिकाचा जोखीम स्तर विचारात घेऊन निश्चित केले जाते म्हणते. आता विमा संरक्षणाच्या बाबी पुढील प्रमाणे आहेत. विमा संरक्षणाच्या बाबी कशा प्रकारे आहेत ते आपण डिस्कस करूया. पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत, म्हणजे जेव्हा तुम्ही पीक पेरणी केली आणि जे काढणी काढणीपर्यंतच्या कालावधीत विविध नैसर्गिक घटक, कीड व रोगांचा प्रादुर्भाव इत्यादी कारणांमुळे पीक कापणी प्रयोगद्वारे येणारे सरासरी उत्पादन हे त्या महसूल मंडळासाठीच्या उंबरठा उत्पादनापेक्षा कमी आल्यास त्या महसूल मंडळमधील त्या पिकाचा विमा घेतलेल्या सर्व शेतकऱ्यांना समप्रमाणात नुकसान भरपाई मिळणार आहे. आता एक इथं तुम्ही ते क्लेम करणार होते की क्लेम वगैरे सर्व काही इथं ठप्प करण्यात आलेलं आहे सध्या स्थितीत. त्यांचं म्हणणं काय आहे, मागील सात वर्षांपासून जे जास्तीत जास्त पाच वर्षाचा कालावधी जे उंबरठा उत्पादन येईल ते ते उंबरठा उत्पादन ते पीक कापणी उत्पादन समजून घ्या, ते द्यायचं आणि ते ते समजा आणि द्यायचं म्हणजे मंडळाचं आणि तुमचं याच्यात जर तफावत आली तर तुमचं उत्पादन कमी आलं आणि पीक कापणी प्रयोगाचं उत्पादन समजा जास्त आलं तर सर्व शेतकरी समप्रमाणात नुकसान भरपाई म्हणजे पीक विम्यासाठी पात्र राहतील. सर्वांना त्या हिशोबात पीक विमा मिळेल. तुम्हाला समजलं असेल, समजलं नसेल तर कमेंट करत चला. आता योजना राबवणारी विमा कंपनी व संबंधित जिल्हे, योजना राबवणारी विमा कंपनी आणि संबंधित जिल्हे याच्याबद्दल आपण थोडंफार माहिती करून घेऊया की कोणत्या जिल्ह्यासाठी कोणती कंपनी पीक विमा कंपनी निर्धारित करण्यात आलेली आहे. आता विमा कंपनीचं नाव पाहून घ्या, भारतीय कृषी विमा कंपनी. जसे की आपल्या यवतमाळ जिल्ह्यात रिलायन्सला हटून ही विमा कंपनी टाकण्यात आली आहे. तर याच्यात याच्या अंतर्गत कोणते जिल्हे येणार आहे? एक नंबर म्हणजे अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, परभणी, वर्धा, नांदेड, नागपूर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, जालना, गोंदिया, कोल्हापूर, सतरं सॉरी छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, आपलं यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली ह्या जिल्ह्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनीला अंमलबजावणी किंवा जबाबदारी देण्यात आलेली आहे. आता दुसरी कंपनी कोणती आहे? I C I C I Lombard general insurance company. आता या कंपनीला कोणत्या जिल्ह्यात जबाबदारी देण्यात आली आहे? त्याच्यात फक्त तीनच जिल्हे आहे. एक आहे लातूर, त्याच्यानंतर धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद आणि तिसरं म्हणजे बीड, जो बीड पॅटर्न आपण नेहमी म्हणत असतो. तर ही या ही या जिल्ह्यासाठी ही कंपनी या या जिल्ह्यासाठी निर्धारित केलेली आहे. तुमच्यासाठी कोणती कंपनी आहे, फसवेगिरी तुमची होऊ नये म्हणून हे व्हिडिओ जे आहे ते नीट ऐकून घेत चला. या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला विमा कसा भेटेल, पीक कापणी प्रयोग काय आहे, त्याच्यानंतर कसं काय जोखीम स्तर डिफाईन केल्या जाईल ह्याच्याबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. ही माहिती चांगली वाटली असेल तर व्हिडिओ सबस्क्राईब करा, शेअर करा, चॅनलला प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचू द्या, जेणेकरून त्यांचं त्यांची हे त्यांनाही टेक्निकल नॉलेज प्रत्येक वेळेस मिळत राहतील. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओ कोणता असेल आता, म्हणजे कोणत्या पिकासाठी किती रुपये हेक्टरी विमा भरावा लागेल याच्याबद्दल आपला नेक्स्ट व्हिडिओ असेल, तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय जवान, जय kisan, जय हिंद, जय Maharashtra.